H M Ghatmatha news.
घरात शिरलेल्या बिबट्याला वन विभागाने केले जेरबंद. सांगलीच्या शिराळा तालुक्यातील माळेवाडी कोकरूडमध्ये एका घरामध्ये बिबट्या शिरल्याचा प्रकार घडला होता. बिबट्या घरात शिरलेला पाहताच घराला बाहेरून कडी घालत बिबट्याला घरात कोंडण्यात आले. घरात शिरलेल्या बिबट्याला अखेर वन विभागाच्या पथकाने जेरबंद केले आहे. गोसावी वस्तीतील अरुण गोसावी यांच्या घरात हा बिबट्या रात्रीच्या सुमारास शिरला आणि घरातल्याच कॉटच्या खाली जाऊन लपून बसला होता. गोसावी कुटुंबातील अश्विनी गोसावी यांना गुरगुरण्याचा आवाज आला. त्यानंतर त्यांनी कुत्रा असल्याचे समजून हुसकावण्याचा प्रयत्न केला. तसा आवाज आणखी वाढला. काही क्षणात त्यांना हा बिबट्या असल्याची बाब लक्षात आली. मग त्यांनी धावत घराच्या बाहेर जाऊन घराला कडी लावली. बिबट्या असल्याची माहिती आजूबाजूच्या नागरिकांना दिली. यानंतर काही वेळात वन विभाग व पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी दाखल होत घरात शिरलेल्या बिबट्याला जेरबंद केले. या बिबट्याला चांदोली अभयारण्यात सोडण्यात येणार आहे. घरात बिबट्या शिरल्याच्या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली होती.
वर घे, खिडकी अ, प- हे वर घे की जरा शिडी जरा वर घे.
हे मेला. घे घे. हे हे चालू चालू व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे. बिबट्या. पाऊस आहे, पाऊस आहे बाप. ए अटक मारलात.
बारकाई बी ते.
मादे मादे.
H M Ghatmatha news.